नमस्कार, मी सोनल बशिरे, TV महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. ulhasnagarमधील राहणारे नागरिकांसाठी खुशखबर. ज्या नागरिकांनी आतापर्यंत टॅक्स भरलं नाहीये त्यांनी 22 जुलै ते 27 जुलैपर्यंत कर भरावे आणि जप्ती आणि व्याज टाळावे. या अभय योजनाबद्दल माहिती देताना टॅक्स विभागाच्या नीलम कदम यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
नमस्कार, मी नीलम चंद्रकांत कदम, कर निर्धारक व संकलक, ulhasnagar महानगरपालिका. ulhasnagar महानगरपालिका क्षेत्रात एकूण मालमत्ता 1,83,138 आहेत. सर्व ulhasnagarवासियांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की दिनांक 27 जुलै 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन केलेले आहे. सदर लोक अदालतीच्या अनुषंगाने माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अजित शेख साहेब व माननीय अतिरिक्त आयुक्त श्री जमीर लेंगरेकर साहेब यांनी दिलेल्या निर्देशानुसार दिनांक 22 जुलै 2024 ते 26 जुलै 2024 या कालावधीत अभय योजना राबविण्यात येणार आहे. तरी दिनांक 22 जुलै 2024 ते 27 जुलै 2024 या तारखेपर्यंत संपूर्ण मालमत्ता कराचा एकरकमी भरणा केल्यास 100% विलंब शास्ती माफ करण्यात येईल. तरी सर्व ulhasnagar शहरातील सर्व मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त फायदा घेऊन मालमत्ता कराचा लवकरात लवकर भरणा करून जप्ती व अटकावणीची अप्रिय कारवाई टाळा. धन्यवाद.